चला, आजपर्यंत तुम्ही शेंगदाण्यापासून कधीही खाल्ली किंवा बनवली नसेल किंवा कधी पाहिली नसेल अशी आजची आपली एकदम नवीन रेसिपी आहे. तर एक बाऊल घेतला आहे, त्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे टाकून घेतलेत. आता यामध्ये मी टाकून घेतले आहे 3 चमचे बेसन पीठ. तर जे पोहे खायचे चमचे असतात ना, त्या चमच्याने टाकले. यामध्ये हळद टाकून घ्यायची, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. जर जास्त तिखट खावंसं वाटत असेल तर थोडंसं तिखट आणखीन टाकलं तरीही चालेल. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता माझ्याकडे चाट मसाला नव्हता म्हणून इथे मी आमचूर पावडर वापरत आहे. जर तुमच्याकडे चाट मसाला असेल तर तुम्ही इथे चाट मसाला टाकू शकता किंवा आणखीन एखादा कोणता मसाला असेल तो मसाला तुम्ही इथे वापरला तरी काय हरकत नाही. यामध्ये आपण जिरे तसलं काही टाकणार नाहीत ना लसूण, एवढं साहित्य आपल्याला वापरायचं आहे. आता आमचूर मसाला टाकल्यानंतर हे हाताने आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. आता हे छान मिक्स झालं ना तर थोडं थोडं पाणी टाकून आपण यामध्ये हे परत मिक्स करायचे. एकदा सरशी लगेच पाणी टाकायचं नाही, जर जास्त पाणी पडलं तर पातळ होईल, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून इथे पहा मी हे कशा प्रकारे याला छान असं मळून घेतलेलं, असं घट्टसर ठेवलं आहे, व्हिडिओमध्ये पाहू शकता. मस्तपैकी मिक्स झालं आहे. चला आता लगेच पुढची तयारी करूया. तर गॅसवर तेल अगोदर गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालं की यामध्ये मी एक एक करून सोडून घेत आहे. जर एक सोडून नसेल घ्यायचं तर तुम्ही डायरेक्ट असं यामध्ये सगळं टाकलं तरी काय हरकत नाही, पण इथे मी असं एक एक करून टाकलं आहे. मला एक एक करून टाकायला आवडलं त्यामुळे मी असं टाकलं आहे. याऐवजी तुम्ही असं डायरेक्ट टाकलं तरी काही होत नाही. तर आता काय करायचं आहे, छान असं कमी गॅसवर आपल्याला याला आतून व्यवस्थित तळेल तितकं आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. खूप पटकन होणारी रेसिपी आहे. आता पहा छान तळलं गेलेलं आहे. तुम्ही याचा आवाज ऐकला असेल ना, कसा एकदम कुडूम कुडूम येतो. तर आता प्लेटमध्ये टाकताना सुद्धा तुम्ही याचा आवाज ऐका, तर तुम्हाला याचा आवाज ऐकूच आला असेल किती असं कुरकुरीत तयार झालं आहे. मस्तपैकी ते आपले तुम्ही शेंगदाण्याची भजी म्हणा किंवा आणखीन याला तुम्ही कुठलं नाव द्याल हे नक्की सांगा. आणि पहा एकदम असा कुरकुरीत. आता तुम्हाला एक मी खाऊन पण दाखवते, तर पहा खाताना आवाज पहा बघा आला ना तुम्हाला एकदम असा कुरकुरीत आवाज. खाण्यासाठी सुद्धा ही रेसिपी खरंच खूप छान झाली होती. तुम्ही पण ट्राय करा. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब. धन्यवाद.